गावठी कट्टा बाळगून वाहनाला कट मारणाऱ्या दुसऱ्या आरोपीला पोलिसांनी घेतले ताब्यात. गावठी कट्टा स्वतःजवळ बाळगून एका कारला कट मारून हवा करणाऱ्याला कोपरगाव शहर पोलिसांनी कट्ट्यासह ताब्यात घेतले असून त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यात आर्म ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना रविवार दिनांक 16 जून रोजी संध्याकाळी 7:15 वाजता नगर मनमाड रोड लगत संत जनार्दन स्वामी आश्रमाजवळ घडली होती. सदर आरोपीने कारला कट मारून चालकाशी हुज्जत घालत असताना शहर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा मिळून आला होता. त्यात आरोपी मयूर नवनाथ अवताडे वय 23 राहणार पोहेगाव तालुका कोपरगाव याला पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु त्याच्या सोबतचा साथीदार शुभम सोनवणे राहणार कवठे तालुका सिन्नर हा पसार झाला होता. तर सदरच्या आरोपीला कोपरगाव शहर पोलिसांनी सिन्नर येथील राहणार कवठे तालुका सिन्नर गावातील आरोपीच्या राहत्या घरातून त्याला मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे. सदर आरोपीचा कारला कट मारण्याचा नेमका काय उद्देश होता, या प्रकरणामध्ये अजून कोणी आरोपी आहेत का, या संदर्भात चौकशी आणि तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत.
16 जून 2024 रोजी संध्याकाळी आपले पोलीस स्टेशनचे अंमलदार पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्तीला असताना एका ठिकाणी आपल्याला थोडी किरकोळ वादावादी झाल्याची माहिती भेटली. तर तेथील लोकांनी त्या माणसांना पकडून ठेवले होते. त्याच्यातील एक जण पळून गेला. तर आपण जेव्हा घटनास्थळी पोहोचलो तेव्हा ज्या व्यक्तीला पकडून ठेवले होते त्याच्याकडून आपल्याला एक गावठी कट्टा सापडून आलेला आहे. हा गावठी कट्टा आपण जप्त करून त्याच्यासोबत त्या व्यक्तीला अटक केली होती. या व्यक्तीचं नाव आपल्याला तपासात मयूर नवनाथ आवताडे म्हणून कळालं. तसंच जो दुसरा पळून गेलेला साथीदार होता हा पण आजच आपण त्याला अटक केलेलं आहे. तो दुसरा साथीदार त्याचा शुभम सोनवणे हा सिन्नर तालुक्यातला राहणार आहे. ह्या दोघांना अटक करून आपण त्यांनी तो गावठी कट्टा कुठून घेऊन आलेले आहेत आणि त्याचा उद्देश काय होता त्यांचा, त्या गावठी कट्ट्याचा वापर करून त्यांनी आधी कोणाला काही धमकावले आहे का किंवा काही गैरकृत्य केलेलं आहे का, याचा आपण अजून पुढील तपास करत आहोत.
सर, दुसऱ्या आरोपीला कुठून अटक केलेली आहे ना आणखी देखील आरोपी त्याच्यामध्ये आहेत का?
किती होते टोटल?
दोन आरोपी.
दोघंच होते ना का ते दोन मोटरसायकल होत्या का नाही?
आणखी गुन्हे आहे का त्याच्यावर?
अजून गुन्हे साथीदार आहे का त्यावर?
गुन्हे गावातून घेतले.
आजच आपण दुसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचा आरोपीचं नाव शुभम सोनवणे असून याला आपण मुक्काम पोस्ट कवठे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून आपल्या पथकाने जाऊन त्याला राहत्या घरातून अटक केलेली आहे. तसेच यांच्यासोबत अजून कोणी होते का किंवा हे टोळीने मिळून काही यांनी गुन्हेगारी कृत्य केलेले आहे का याची आपण माहिती घेत आहोत. जो पहिला आरोपी अटक आहे मयूर नवनाथ आवताडे, याच्यावर पोलीस स्टेशनला एक ॲट्रॉसिटीचा आधीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे. तसेच जो दुसरा आरोपी त्याचा आपण रेकॉर्ड चेक करत आहोत. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळेसो यांच्या पुढाकाराने नाशिक परिक्षेत्रामध्ये अवैध शस्त्रांविरोधात एक मोहीम राबवण्यात आली होती 8 जून ते 15 जूनपर्यंत. या मोहिमेअंतर्गत आपल्याला शिर्डी उपविभागात आपण दोन अवैध शस्त्रांवरती कारवाई केलेली आहे. त्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये पण आपण एक गावठी कट्टा हस्तगत केलेला आहे. तसेच या प्रकरणामध्ये आपण कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पण आपल्याला एक गावठी कट्टा हस्तगत झालेला आहे. दोन्ही गुन्ह्यांमध्ये आरोपींना आपण अटक केलेला आहे. तसेच या आरोपींनी हे कट्टे कुठून मिळवले आणि त्यांचा पुढे काय वापर करण्याचा त्यांचा काय उद्देश होता किंवा ते त्या कट्ट्यांचा वापर करून दहशत माजून काही अवैध धंद्यांना वगैरे किंवा अवैध पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत होते का, याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एक धारदार शस्त्र, एक चाकू देखील आपण जप्त केलेला आहे, कशामधला आहे?
कोपरगाव शहरमध्येच आपण एक व्यक्ती होती जी संध्याकाळच्या वेळेस धारदार शस्त्र जो चाकू आपण पाहिला तो घेऊन फिरत होती. आपल्याला पोलीस स्टेशनला कॉल आला 112 नंबरला की अशी अशी व्यक्ती सदरच्या परिसरात वावर करत आहे साई कुबेर सिटीमध्ये. तर या व्यक्तीला आपण तात्काळ आपले पोलीस तिथे गेले आणि सदरच्या व्यक्तीला आपल्या ताब्यात घेतलं. त्या व्यक्तीचं नाव अजय दिलीप डावकर होतं आणि तो राहणार कोपरगावचाच असून त्याच्यावर शस्त्र कायदा कलम 4-25 नुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्याबाबत आपल्या पोलीस जे होते पेट्रोलिंगवाले यांनी अतिशय शितापीने त्याला पकडून ताब्यात घेतलेले होते.
त्याच्यावर पूर्वीचे गुन्हे आहेत काही गंभीर गुन्हे.
त्याच्यावर आहे काय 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 हे ना प्रेस आपण ज्या कारवाई करत आहोत याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की लोकसभा 2024 या निवडणुकीच्या अनुषंगाने अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक हद्दपार व्यक्तींची संख्या आपल्या शिर्डी उपविभागातूनच झालेली आहे. आपण शिर्डी उपविभागातून जवळपास 22 व्यक्तींना हद्दपार केलेला आहे. तसेच आपल्याकडे 2 MPDAचे प्रस्ताव पण मंजूर झालेले होते, यांना पण MPDA कायद्याअंतर्गत आपण अटक केलेलं आहे. तसेच सध्या एक मोक्का अंतर्गत कारवाई आपल्याकडे सुरू आहे. तसेच आणखी विधानसभेच्या अनुषंगाने आपल्याकडे जास्तीत जास्त व्यक्तींना जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, तसेच ज्यांच्याकडे असे अवैध शस्त्र वगैरे असण्याची माहिती भेटते किंवा जे वारंवार गुन्हे करताना आढळून येत आहेत किंवा अवैध धंद्यांच्या आधारे पैसे जमवण्याचा प्रयत्न करतायत, माया जमवण्याचा प्रयत्न करतायत, यांच्यावर आपण जास्तीत जास्त व्यक्तींवर हद्दपार कारवाई करून किंवा जर ते ऑलरेडी हद्दपार असतील आणि पुन्हा हद्दीत आढळून येतील यांच्यावर आपण नव्याने गुन्हा दाखल करून MPD अंतर्गत त्यांना किमान 1 वर्ष स्थानबद्ध करण्यासाठी आपण तशी तयारी केलेली आहे. तसे प्रस्ताव आपण बनवत आहोत आणि जास्तीत जास्त गुन्हेगार आपण या विधानसभेच्या काळात त्यांना जेलमध्ये राहतील याची खात्री करत आहोत किंवा आपल्या हद्दीबाहेर राहतील याचा प्रयत्न करत आहोत.
तर सध्या शाळा महाविद्यालय सुरू झालेले आहे, रोड रोमियोंचा वावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतो. पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने कारवाई करणं किंवा पावलं टाकणार आहे?
सध्या शाळा महाविद्यालय सुरू झालेली आहेत, हे बरोबर आहे. तर आपण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गस्त वाढवूया. आपल्याकडे जे महिला पोलीस अधिकारी आहेत यांना आपण आता शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये जाऊन मी पण स्वतः जाऊन काही त्यांना मार्गदर्शन करेल. आपल्याकडे आता नवीन कायदे लागू झालेले आहेत. नवीन कायद्यांच्या अनुषंगाने जे आपल्याकडे बदल झालेले आहेत त्याच्या अनुषंगाने पण नवीन शाळेतील विद्यार्थ्यांना तसेच कॉलेजमधल्या तरुण तरुणींना आपण मार्गदर्शन करणार आहोत. जे महिला अधिकारी असतील त्यांच्यामार्फत आपण मार्गदर्शन करून काही शाळेत जाणाऱ्या किंवा महाविद्यालयात जाणाऱ्या मुलींच्या तक्रारी असतील तर त्या त्यांनी आपल्याला निसंकोचपणे सांगाव्या आणि कोणतीही भीती न बाळगता पोलीस स्टेशनला संपर्क करावा आणि त्यांना जे त्रास देणार आहेत त्यांच्यावरती उचित कार्यवाही केली जाईल याची मी खात्री देतो.
MPD अंतर्गत काही आरोपी परत आले का सुटून कोपरगाव तालुक्यात?
तो सुटला नाही.